नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कसं आहे, जेव्हा मी लहान होतो तेव्हा माझी आई आहे ना झटपट घरचं आवरून शेताच्या बांधावरती कामाला जात असे. गावाकडे अजूनही आज तगायत गावाकडच्या ज्या महिला आहेत त्या झटपट आपल्या घरची कामं, सकाळचं काही जो भाकरी तुकडा असेल ते सगळं आटपून शेताच्या बांधावर कामाला जातात. कसं आहे, सकाळी एवढे सगळं आवरायचं म्हणजेच काही ना काहीतरी शॉर्टकट मारावा लागत असे. खरं तर त्या काळी तयार होणारी आणि आज सगळ्यात देखील आमच्या घरी तयार होणारी अशी झटपट सुक्या मच्छीची रेसिपी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. ती रेसिपी कोणती आहे तर ती तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो आणि घरापाठीमागे काय तयारी आहे ना ते देखील आपण पाहूया. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. चला मंडळी, आपण आता घराच्या पाठीमागे आलो आहोत. चला मंडळी, आता आपण आहे ना घराच्या पाठीमागे आलो आहोत. सोनाली, काय बनवणार आहेस?
हो. आज आपण 5 मिनिटात तयार होणारी सुक्या मच्छीची रेसिपी बघणार आहोत.
सुकी मच्छी.
हो.
अरे वा, जवला.
हो, जाऊ.
अरे वा, जकास, आपला आवडता जवला. चला, पहिलं काय घेतलंयस ते सांग. चला, जवल्याची रेसिपी बनवायला जवला घेतलाय. सोनाली, हा धुवून घेतात,
धुवून पण घेतात, असाच पण भाजतात.
असाच पण भाजतात.
मी असाच भाजणार आहे.
आता हे तुम्ही कसं ठरवू शकता, जर तुम्ही कुठल्या विक्रेत्याकडून, जर तुम्हाला रोजचा विक्रेता असेल तर तुम्ही हा जवला तुम्हाला माहिती असतो की कसा आहे.
हो.
धुवून नाही घेतला तरी चालतो. इवन आता जी काही रेसिपी तयार होणार आहे ती झटपट तयार होणार आहे. याला असंच घेणार आहेस, याची चव जाते धुवून, आमच्या आई म्हणते.
हो, असाच भाज. होय.
सो आपण असंच घेणार आहोत. चला, आता पुढे काय करणार आहेस?
भाजून घ्यायचा.
अच्छा, ह्याला भाजून घ्यायचं आहे.
हो, भाजायचा.
अच्छा, विहा पण आली आहे रेसिपी तयार करायला. चला, आता घरापाठीमागे आपण आहे ना चूल पेटवली आहे, तवा ठेवलाय सोनालीने आणि हा जवला घेतलाय 2 वाट्या, अंदाजे 2 वाटीभर घेतलायस ना?
हो.
बरोबर. चला सोनाली, चूल तर पेटली आहे, आता पुढे काय करणार आहेस?
जवला भाजून घ्यायचा.
जवला भाजून घ्यायचा आहे.
तवा अजून चांगला तापलाय नाही.
तापलाय ना हळूहळूच, म्हणजे जास्त पण तापलेला नको आहे ना?
हो, नाही तर करपून जाईल.
बरं सोनाली, किती वेळ लागतो ह्या रेसिपीसाठी?
हो.
फक्त 5 मिनिटं.
फक्त 5 मिनिटं तवा तापू दे.
हां.
तवा तापला की काय पटकन होत.
आणि आमची भिया बघा घराच्या पाठीमागे आली आहे सकाळी सकाळी उठून, आणि ती पण जाम मस्ती करते. आता पायात बघा काय घातलंय, काहीतरी पायात घातलंय आणि ते खेळते. काय म्हणतात त्याला सोनाली?
बॉनेट माझं रब्बर.
विहायला ना घराच्या पाठीमागे खेळायला आहे ना मस्त छान, मस्त की छान अशी जागा आहे. हे बघा, इथे पण ती पराक्रम करायला काय आहे ना कमी करत नाही आहे. सोनाली अजून आहे ना थोडंसं विस्त वाढवत आहे, कारण तवा तापायला वेळ जातोय, पण ही झटपट तयार होणारी रेसिपी आहे.
चला मंडळी, विस्तव छानपैकी चुलीखाली पेटलाय आणि आता बघा मस्तपैकी जसं काही सुगंध येतो ना सकाळी, असं कोणी जवला भाजला ना तर सगळ्यांना माहीत पडतं आज कोलिम भाजलाय म्हणून. आमच्या इकडे कोलिम म्हणतात गावठी भाषेत.
होय, कोलीमच बोलतात इथे.
हां, कोलिम, गोलमा असे काही वेगवेगळे प्रकार, वेगवेगळी नावं आहे. तुमच्याकडे काय म्हणतात जवल्याला आवर्जून कमेंट करून सांगा. सो आता बघा मस्तपैकी सुगंध यायला लागलाय. सुक्या मच्छीचा सुगंध आला की तोंडाला पाणी सुटतं, म्हणजे एखादे दोन घास म्हणतात ना जास्त जातात. सोनाली, बऱ्यापैकी झालाय ना, जास्त वेळ लागत पण नाही.
हो. हो, झाला झाला.
बघा असा मस्तपैकी छान असा भाजून झाला ना,
भाकरीच्या तव्यावर टाकायचा म्हणजे पटकन होतो.
हां पटकन होतं म्हणजे.
तो तापलेला तवा असतो ना त्याच्यामध्ये.
हां, म्हणजे भाकरी बनवल्याच्या नंतर झटकन झटकन असा जवला घ्यायचा आणि त्याच तव्यावर मस्तपैकी भाजून काढायचा, फक्त परतवून काढायचा.
हो. हो, आणि त्याच तव्यावर टाकून.
सगळा जवला सगळीकडून भाजला गेला पाहिजे.
झालाय.
झालाय? अरे वा, एवढ्या लवकर, झकास.
हो.
आणि जास्त कुरकुरीतपणा पाहिजे तर थोडा वेळ जास्त भाजला तरी चालेल, पण फक्त काळवणतो नंतर. हा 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 हा, बघू ते कुरकुरीत झालाय काय. हां
आता आपला जवला भाजून झालाय.
बरं,
थोडस पाखडते.
चला मंडळी, जवला भाजून झालाय. पण आता ना याच्यामध्ये काय थोडीशी अशी थोडासा कचरा निघू शकतो किंवा ते भाजलेलं असतं ना,
कचरा नाही, कारण काय अगोदर साफ करून घेतलेला.
साफ करून घेतलेलं आहे, पण त्याच्यामध्ये ते सुकलेले कूट निघतं, एक बारीक कूट निघतं, पावडर निघते, तर ते थोडंसं काढायचं असतं.
हो, थोडं बारीक हे येतं ना. हो, ते काढलं.
चला आता आपण आहे ना जवला थोडंसं पाखडून घेतलं आहे, म्हणजे सुपामध्ये पाखडतात तसंच साफ करून घेतलं आहे.
हो,
सो आता काय करते सोनाली?
आता दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते.
अच्छा, ज्याच्यामध्ये आपल्याला याची चटणी करायची आहे.
हो.
भाजलेल्या जवल्याची चटणी कशी करतात ना झटपट, ते खरं तर या व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं. आणि फायनली बघा इथे आता काय, हा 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 तिखटपणासाठी.
एक कांदा घेतलाय, हिरवी मिरची घेतली, तिखट नाही म्हणून दोन घेतल्यात आणि कोथिंबीर घेतली आणि तिखट मीठ.
अच्छा अच्छा, एवढंच तिखट मीठ बस.
हो बस, दुसरं काय नाही. हा हा.
पिलं आली आहेत बघा, कोणाची कोंबडी आले आणि चुलीत पिलू वगैरे पडून मरायचं. कोण आले विया?
कांदा मी बारीक कापून घेतले.
कोण आलंय विया? कोण आलंय? कुक्कू. चला वियाचं लक्ष बघा कुठे, कांद्यावरती आहे. वियाला कांदा खायला आवडतो आणि जवला तर वियाला भरपूरच आवडतो.
कांदा खायचा आहे तिला, खूप आवडतो.
आता कांदा बारीक करून घेते सोनाली. इकडे बघा सुका जवला मस्तपैकी कडक झालाय. आता बघायचंय, हे बघा विया धर हे घे, विया खाते, जवलाच खाते, धर हे घे.
ती खाते.
हे बघा अशी पटकन खाते बदमाश. कसं आहे, मस्त ना, छान ना? होय. चला सोनाली, कांदा कापलेस, मिरची कापलेस, झटपट आता थोडीशी कोथिंबीर पण बारीक कापून घ्यायची ना, हां मग चव छान येते.
होय.
बारीक एकदम बारीक बारीक कापले, कांदा पण बारीक कापायचा आहे, मिरची पण बारीक आणि कोथिंबीर पण बारीक. मंडळी सुका जवला खाण्यामध्ये एक्सपर्ट आमची विहा बघा.
सुका काय फ्राय केलंस तर
अच्छा, सुका जवल्याबरोबर आहे ना एक अख्खी भाकरी खाते विहा.
खाय. हा, एक खाते, दोन नाही.
एक खाते ना, दोन नाही खाते, एक खाते. तो बघा आता, हे बघा सुक्या जवल्यामध्ये असे पूर्ण हात मारते.
असंच खाणार आहेस काय? हे बघा.
चांगला लागला, अस्सल कोकणी, हे रॉयल कोकणकर. हा जवला खाण्यामध्ये एक्सपर्ट.
हा चल, बस झाला.
गोड लागतो तसंही छान लागतो.
कांदा टाकते.
बरं बरं, जवल्यामध्ये कांदा गेलाय, मिरची पण गेली. तिखट कमी असल्यामुळे मिरची आम्ही 2 टाकल्यात.
दोन घेतले.
मस्तपैकी कोथिंबीर गेली आहे. हा
थोडं तिखट टाकते.
थोडंसं तिखट ॲड केलं आहे बघा,
थोडंसंच घेतले.
थोडंसंच. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हळद अशीच खायला आवडत असेल तर थोडीशी हळद पण टाकायची.
थोडीशा
आणि आता मीठ.
मीठ
आता बघा आमची आजी आहे ना जुन्या काली आहे ना ते जाडं मीठ यायचं ना ती घ्यायची. आणि आता आपण अंकुरचं रॉक सॉल्ट म्हणून आहे ते घेतलंय, सेंधव मीठ काय म्हणतात ना तो प्रकार घेतलाय, तर त्याने चव भारी येते, तर तो आम्ही टाकलाय याच्यामध्ये.
आणि थोडंसं तेल.
चला आता सगळेच इन्ग्रेडियंट्स टाकून झालेत. याच्यामध्ये तुम्हाला काय गरम मसाला पावडर वगैरे पाहिजे असेल तर टाकू शकता, पण एकदम थोडं.
हा,
पण तिखट मीठ टाकलं ना तरीही तयार होणारी ही जवला चटणी आहे. याच्यामध्ये तेल देखील कोणी कोणी ॲड करतं ना सोनाली?
हो करतात.
हां, तर आता तू काय करणार आहेस, मिक्स करून घेत आहे.
आता हे मिक्स करून घेते.
हा हा हा, झकास, झटपट तयार होणारी. माझ्या आजी ना थोडीशी पाणी घ्यायची, म्हणजे थोडंसं ओलसर झाला ना किंवा मग कांद्याला पण पाणी सुटायचं. किंवा याच्यामध्ये तुम्ही थोडंसं बारीक चिरून
लिंबू, लिंबू पण
अर्धा टॅमॅटो वगैरे टाकू शकता, पण तो नंतर, कारण तो पाणी टाकल्याच्या नंतर जो जवला आहे, जो कोलिम आहे त्याचा क्रिस्पीनेस जातो. सो आता बघा हे छानपैकी असं मिक्स करून घेते सोनाली. हे बघा, जर रंग अजून पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच याच्यामध्ये अजून थोडंसं बेडगी मिरचीचं तिखट ॲड करू शकता. बघा झटपट तयार झाला.
तयार आहे आता.
सो मंडळी फायनली आपली जवला चटणी तयार झाली आहे झटपट. माझ्या लहानपणी माझी आजी, त्याच्यानंतर माझी आई हा अशाच पद्धतीने जवला चटणी बनवायची. तुमच्या घरी किंवा तुमच्या गावी जवला चटणी किंवा हा असा भाजलेला जवला कांदा तिखट मीठ टाकून कसा तयार होतो किंवा अजून काय काय तुम्ही इन्ग्रेडियंट्स साहित्य त्याच्यामध्ये ॲड करता हे आवर्जून आम्हाला कमेंट करून सांगा. तर मंडळी हा सुगंध किती भारी येतोय बघा. झोपून उठली आहे माझी बच्चू, झोपून उठली आहे. हसते बघ कशी कशी दिसते, कशी दिसते बिया. हे बघ, ए <laughs> चला, घराच्या पाठीमागे बसलोय, आपला जवला चटणी तयार झालेली आहे. याला तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा. आमच्याकडे भाजलेला कोलिम, तिखट मीठ टाकून तयार झालेला कोलिम, जवला चटणी वगैरे असं बरीच नावं आहेत. त्याच्यापैकी हा तयार झालेला झटपट असा सुगंधित जवला. चला आता काय आहे, आज आहे ना आमच्याकडे चपाती आहे. आज भाकरी नाही भाजली सोनालीने, गाई गडबडीत चपाती भाजली आहे. तर चपाती बरोबर आजचा आपण जवला फस्त करणार आहोत. कसं चालेल ना तुम्हाला थोड्याच वेळात सांगतो.
हा.
चला, मस्तपैकी तयार झालेला आहे जवला. चला झकास असं आपण जवला चपाती खाऊया. आज भाकरी खायला मजा आली असती, पण सोनालीने सकाळी सकाळी उठून चपात्याच भाजल्या. चला,
आत घरातली दोन्ही रूमांची जमीन केलेली.
हा आम्ही आहे ना घरातले आतले दोन्ही खोली आहेत, खोल्या ज्या आहेत किंवा रूम ज्या आहेत, खोली म्हणतात गावाला, तर त्याची जमीन केली.
दोन्ही रूमांची.
त्याच्यामुळे आज आम्ही बाहेर, सोनालीची थोडीशी गडबड झाली, मग त्यामुळे तिने चपात्या भाजल्या झटपट, आहे ना.
होय.
हां
धरा.
चला, विह्याला पण आवडला. विह्याला पण खास भरवलास.
हो, भरवलं.
विहा कसं झालाय? विह्याला मिरची भरवशील. आणि आमची आई आली आहे चपाती घेऊन अर्धी, म्हणते मला पण बुवा चपातीवर कोलिम द्या.
पायात काय घातला देगडे?
हां, आईचा आवडतं कोलिम, सुकी मच्छी म्हटली की आई कुठून पण येते.
हा, म्हणजे कोली भाजला हो काय?
मग चला मंडळी, तुम्हाला सांगतो ही आपली जवला चटणी कशी तयार झाली आहे. मस्त असं घ्यायचं, थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकलीत ना आणि मिरची टाकलीत ना की भारीच लागतं. झटपट तयार होणारी गावाकडची सुक्या मच्छीची रेसिपी. आता घराच्या पाठीमागे आहे ना आपण, हे बघा जवला रेसिपी खातोय. आई पण आली होती चपाती हातावर घेऊन. सो गावाकडच्या महिला आहेत ना, अशा हातावर भाकरी घ्यायच्या आणि त्याच्यावर काय कोरड्याच म्हणायचं ना आई, वाटण पण खात जायचो ना.
वाटण पण खात जायचं.
आणि हा झटपट तयार काय होणार तर हा भाजलेला कोलिम आहे ना, म्हणजे कामावर धावत धावत जायचं हातावर भाकरी खात खात.
कोलिम होय. हो. कांदा कापायचा जरा, काय टाकायचं तिखट मीठ, भिजवायचा जरा पाणी टाकायचं.
हा हा, कोथिंबीर असली तर चालेल, नसली तरी पण चालायची, पण कांद्यावर जोर असायचा,
हां, भाकरी वर घ्यायचा आणि वाटण खात जायचं कामावर.
हात जायचा हातावर.
हां.
काय मजा होती नाही तेव्हा, झट चांगला पण लागायचा.
चांगला.
सो आज आम्ही तीच रेसिपी तुम्हाला करून दाखवली आहे. मुंबईला असाल तर आवर्जून जवला धुवून घ्या. काही लोकांना त्या जवल्याचा सुगंध जो असतो, जो स्मेल असतो, तो कोणाला कोणाला सहन होत नाही. तर तुम्ही हा मुंबईला धुवून घेऊन नंतर भाजलात ना तरीही चालेल, पण चांगला कडक होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्या. ही बघा बदमाश बघा माझ्या ताटामध्ये आली.
स्वतःच सोडून तिकडे गेली.
हां, माझ्या ताटामध्ये तिला गोड लागतं. हां, मिरची खाशील? <laughs> चला मंडळी, मस्तपैकी जवला चटणीवर किंवा भाजलेल्या जवल्यावरती ताव मारलाय. सकाळच्या न्याहारी मस्तपैकी अशी छान अशी झाली आहे. सकाळची सुरुवात छानपैकी असं काहीतरी चांगलं असं खाऊन झाले. कोणाकोणाला जवला फ्राय आवडतो, कोणाला जवला भाजलेला जवला आवडतो, त्याने आवर्जून कमेंट करून सांगा. आणि जवल्याची कुठलीही पुढची रेसिपी तुम्हाला पाहायला आवडेल हे आवर्जून कमेंट करून सांगा. गावाकडे राहणाऱ्या कोकणी माणसाच्या आहारात जशी ताजी मच्छी असते तशीच ताज्या माशांसोबत सुकी मच्छी देखील खाल्ली जाते. सो आजचा हा कोकणातल्या खाद्यसंस्कृतीतला एक थोडासा फास्ट ट्रॅकवरचा व्हिडिओ झटपट काही दाखवला आहे. I hope तुम्हाला ते आवडलं असेल आणि गावाकडचं जर फील आला असेल, गावाकडची आठवण आली असेल तर आवर्जून कमेंट करून सांगा. जर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि नवीन कोणी आलं असेल आपल्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलं जसा काळजी घ्या.